रुपये शेकडा.
मला साठ द्या ना.
कर अठ्ठावीसशे. दहा कर. कर पाच.
साठ ठेवा बरं का.
पंधरा.
एकतीसशे.
पाच कर.
दोन हजार वीस रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. दोन हजार वीस, दोन हजार वीस रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मेथी. दोन हजार वीस. अठराशे. घ्या. हां, बरोबर. अठराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू अठ्ठावीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू अठ्ठावीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू
Supro M H पंधरा G V six eight double four.
बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाराशे रुपये शेकडा.
गाडी मालकाने गाडी व्यवस्थित पार्क करावी. आडवी गाडी लावल्यामुळे रहदारीला अडचण होत आहे.
कोणती व्हेरायटी हो? अशोका. अशोका आहे.
नाही नाही, गोल्डन दोनशे.
महिंद्रा सुप्रो
गोल्डन दोनशे पंचवीस.
एम एच पंधरा जी व्ही अडुसष्ट.
बाराशे. काय भाव गेली मामा? साडेबारा.
साडेबाराशे, बारा पंचवीस.
कोणती व्हेरायटी?
हा,
काळी नाही मजबूत आहे जी.
काडी नाही.
काळी
कोथमीर झाले भारी.
भारी आहे पण काळी कोणती जात आहे?
काडी
व्हेरायटी कोणती?
हे चांदोडी, चांदोडी गावठी.
चांदोडी. साडेबाराशे. चांदोडी साडेबाराशे रुपये शेकडा. वास नसला चालते. एक हजार नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकोणावीसशे रुपये शेकडा. एक हजार नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोथिंबीर एक हजार नऊशे रुपये शेकडा. दोन हजार दोन हजार वीस रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
चोवीसशे एक रुपये शेकडा. कोणती व्हेरायटी माऊली? अशोका. रिवर्स झालं का हो मार्केट? आहे का एका एक लेवल नाही? तेवीसशे, चोवीसशे पण गेली ना? चोवीसशेवाला आहे. चोवीसशे रुपये शेकडा. घ्या माऊली, धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चोवीसशे रुपये शेकडा, चोवीसशे रुपये शेकडा. एक हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मोठी साईज एक हजार नऊशे रुपये क्विंटल. बा बावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार दोनशे रुपये क्विंटल. अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल बीट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल. पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट लहान साईज बीट आहे. पंधराशे रुपये क्विंटल. पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंधराशे रुपये क्विंटल.
त्यांची घ्या ना.
हा लेबल द्या.
त्या मालाची घ्या ना.
घेतला ना, तो पण घेतला ना. पंधराशे.
लेवल कमी झाली आता.
हा आता काही चालूच आहे आता. पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. सत्तावीसशे रुपये. तुमचा आहे का माऊली? उसडगाव. सत्तावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गाजर पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा तुकडा माल पाहू शकतो मित्रांनो. एक हजार पाचशे रुपये क्विंटल तुकडा माल अशा प्रकारचा माल झालेला आहे. एक हजार पाचशे रुपये क्विंटल. पंचवीसशे रुपये क्विंटल अद्रक अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. पंचवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे.
अडोत बघू एकदा देतो. अडोतीसशे पाच रुपये क्विंटल अद्रक अशा प्रकारचा माल पाहू शकता. या बावीसशे ना हो, बावीसशे ना. अडतीसशे पाच, बावनशे रुपये क्विंटल अद्रक. घ्या. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बावनशे रुपये क्विंटल अद्रक. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी सेट? कोणती व्हेरायटी हो? तलवार व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. तलवार व्हेरायटी चार हजार रुपये क्विंटल.
दुसऱ्या गाडीने घेतो.
चार हजार रुपये क्विंटल. बेचाळीसशे, चार हजार दोनशे रुपये क्विंटल.
पाटील थांबणार थोडी आहे.
चांगलं.
अहो, माझं काम आहे लिलाव करायचं, एवढ्या आबाने लिलाव नाही केला.
दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार रुपये क्विंटल. दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. घेवडा व्हेरायटी
सिंजेंटा.
अठ्ठावीसशे ना?
हा.
अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. चला चांगला गेला. बघू ना एकदा दाखवून. तीन हजार सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. शरंगती का?
काय
व्हेरायटी कोणती?
हे अशोका.
लेबल बघू ना एकदा. सदोतीसशे रुपये क्विंटल अशोका. गावाचं नाव काय? भूतली, तालुका
चांदवड.
चांदवड. धन्यवाद. सदोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. एकाहत्तर गेली. एक तुमचं एकाहत्तरशे गेली ना? माल माल टॉप आहे हा. एक नंबर. माऊली नमस्कार. तूर काय भाव गेली आपली?
तू रोज गेली ना पा पासष्ट रुपये.
पासष्ट. चला चांगले गेले बापा. सहा दाणे आहे त्याच्यात. हा, सहा दाणे आहेत. बत्तीसशे गेला ना? लय कमी गेला. बत्तीसशे रुपये क्विंटल, तीन हजार दोनशे. कोणती व्हेरायटी माऊली? कुरमुरा. कुठले गाव कोणतं आपलं गाव?
रामलेवणी.
तालुका? तालुका
तालुका कळवण.
कळवण. बत्तीसशे रुपये क्विंटल. चौवेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पोषण तंत्र. चार हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. कुरमुरा माल. सेट बघू.
एक्केचाळ.
सेहेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल.
निकाल वही बात नहीं, कोई भी वही निकाल ऊपर.
चार हजार आठशे. हे घ्या, चार हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
चांगला का वडून घेऊ तुला?
चार हजार आठशे. बावनशे रुपये.
किती पोते? कर चार हजार.
अशा प्रकारचा माल पाहू शकता, बावनशे रुपये क्विंटल मित्रांनो.
कर दोन कर. अडीच कर.
कुठल्या गाव कोणतं आपलं? तालुका? एकदम मस्त आहे. चला चांगलं. साडेआठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आठशे आठशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. कोबी एक हजार पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा. कोणती व्हेरायटी बाबा? सेंट आहे का? व्हेरायटी कोणती आहे? नाही सांगता येणार. एक हजार पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कोबी. चलो नमस्कार बाबा. आ, ही तुमची आहे? एक हजार पन्नास रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं बाबा आपलं? दिंडोरीच्या. एक हजार पन्नास. साडे तेराशे. कुठं गावाचं नाव काय?
कोसवत.
ता तालुका?
कळवण.
धन्यवाद दादा. साडे तेराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी.
काय काय काय?